तू ते गाणं ऐकलंयस का, माझी या मना जरा सांगना?
सांग ना.
ते माझ्यासाठी बनलंय.
या.
आपलं मन शांत असेल तर तन शांत असतं. की हा कुठल्या काळातला चित्रपट नेमका आहे?
हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होताच बॅक टू बॅक मस्त मराठी चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हा प्रेक्षकांचं प्रेमसुद्धा या चित्रपटांना भरभरून मिळत आहे. आता फेब्रुवारी महिन्यात एक नवा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. त्याचं नाव खरं तर खूप गमतीशीर आणि खूप मस्त आहे, मन आतलं मनातलं. वाव, मस्त नाव आहे. म्हणजे मला दोनदा खरं तर पाठ करावं लागलं ते. सो खूप स्वागत संपूर्ण टीमचं Rajshri Marathi मध्ये. नमस्कार, कसे आहात, काय चाललंय, कैसे हो sir?
All good, very good. I am fine. Thank you very much.
Manasi, happy birthday. आणि फार छान दिसतेस, खूप गोड दिसतेस तू.
Happy birthday to you.
Your face is saying it all. मस्त वाटतंय तुला बघून. कशी आहेस, काय चाललंय?
Thank you Rajshri Marathi. खरं तर कोणत्याही कलाकाराला तुला माहिती आहे की असा वाढदिवस साजरा करणं, वर्किंग वाढदिवस साजरा करणं हे खूप एक नशिबाचा भाग आहे आणि मी स्वतःला आज खूप नशीबवान समजते की मी अशा प्रकारे माझा वाढदिवस तुम्हा सगळ्यांबरोबर आपला चित्रपट प्रमोट करत मी साजरा करते. Of course very excited, very emotional because it's my birthday and I am promoting a movie. वीस सव्वीसचा हा माझा पहिला चित्रपट आहे आणि खूप छान टीम लाभली, त्यामुळे I am keeping my fingers crossed आणि खूप सुंदर चित्रपट झालेला आहे, तो प्रेक्षकांना लवकरच बघायला मिळणार आहे आणि आज तुझ्यासमोर बसलेलो आहोत.
येस, जेम्स सर, काय म्हणता?
एकदम मस्त, मजेत.
ॲक्च्युली आपण चित्रपट बनवतो, तो रिलीज होणं आणि तो प्रेक्षकां प्रेक्षकांसमोर येणं बेसिकली हे ना ही खूप मस्त गोष्ट असते. प्रत्येकाला असं वाटतं की आपला चित्रपट रिलीज व्हावा. मला सांगा, तुम्हाला काय आता नेमकी feeling आहे?
I am really very happy आणि खूप आभारी आहे मी सुरेन सरचं आणि पूर्ण टीमचं का आज माझं मराठीवरती फर्स्ट फिल्म रिलीज होत आहे महाराष्ट्रामध्ये. आणि माझं लहानपणीपासून एक इच्छा होतं की मी मराठी फिल्म करू आणि ते अवसर मला सुरेन सरनी दिलं की तू मराठी फिल्म कर.
ही पहिली गोष्ट तर फार आनंद होतो की सिनेमा आमचा रिलीज होतो आहे आणि ह्या सिनेमा सिनेमात म्हणजे सिनेमाच्या मागे इतके त्यांचे कष्ट आहेत सगळ्यांचे. Suren sir, James sir, Mansi ma'am आणि आमचे सगळे कलावंत, सगळ्यांनी फार मेहनत केली आणि तो आज फायनली रिलीज होतो आहे, त्याचा आनंद आहेच.
आणि ना ॲक्च्युली म्हणजे चित्रपटाचं नाव मस्त आहे, Man Aatle Manaatale. खरं तर ना सगळेजण मानसी म्हणत असतात की बाबा मनावर ताबा मिळवला पाहिजे तर आयुष्य सॉर्ट आहे. तूही अनेकदा ऐकलं असशील. मला सांगा, मला तुमच्या सगळ्यांकडनंच बेसिकली ऐकायला आवडेल, तुम्ही किती तुमच्या मनावर एक तर कंट्रोल आहे, गोष्टी मनात ठेवणं प्रेफर करता का बोलणं प्रेफर करता? मानसीपासून सुरुवात करूया.
तू ते गाणं ऐकलंयस का, माझी या मना जरा सांगना?
सांग ना.
ते माझ्यासाठी बनलंय, ठीक आहे.
या.
ते ह्यासाठी की प्रत्येक शब्द त्याच्यातला इतका अचूक माझ्यासाठी टिपलाय असं मला वैयक्तिक वाटतं, ह्यासाठी की माझं मन ना खूप चंचल आहे, कारण मी स्वतः चंचल आहे. आणि मला असं असतं की मला मला हट्ट असतं, नेहमी हट्ट माझा असा असतो की मला स्वतःची जागा बनवायची आहे, मला दुसऱ्या कोणाची जागा घ्यायची नाही आहे. तो त्याच्यासाठी ऑफकोर्स जसं मी नेहमीच म्हणते की जर आपलं मन शांत असेल तर तन शांत असतं. सो मला असं वैयक्तिक असं वाटतं की तुमचं जर चंचल मन असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही ताबा मिळवला तर तुम्ही खूप काही करू शकता. म्हणजे तुम्ही मनाला सांभाळण्यापेक्षा मनाने तुम्हाला सांभाळणं हे महत्त्वाचं आहे, पण आत्ताच्या जगामध्ये ते खरं उलटं आहे गणित. तर थोडासा त्याचा ताबा किंवा त्याच्यावर कंट्रोल असणं फार गरजेचं आहे आणि कलाकाराच्या नशिबात आणि you know कारकिर्दीमध्ये तर ते खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या घडीला. आणि तसं खरं बघायचं झालं तर माझं पेटनेम पण मनाच आहे.
मनाच आहे. <laughs> हा,
<laughs> सो ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि छान वाटतं. खूप काही मनात गोष्टी असतात, मन वढाय वढाय आपण म्हणतो, पण ते म्हणजे मी तशी आहे की मी जाते कुठेतरी, मग ते मला खेचून कोणतरी <laughs> परत आणावं लागतं. मग ते आपले असतात, आपल्या काही भावना असतात, आपले काही लोकं असतात. सो मी तशी आहे आणि मला आवडतं, मला मनाने फिरायला फार आवडतं. तुला हे माहिती आहे का, मला असं वाटतं असे फार क्वचितच लोक असतील की ज्यांनी गाण्यावरून मला अभिनय दिलाय. <laughs> नॉर्मली गाण्यावरून गाणं मिळतं आपल्याला, पण गाण्यावरून अभिनय देणारे हे क्वचितच लोक, त्यामधले हे सगळे.
मिळतं.
आणि जसं तू म्हणाली की ते गाणं आता ते कसं आहे की माझ्यानंतर सुद्धा ते माझ्या नंतरच्या नंतरची पिढीसुद्धा ते बघणार, आणि तसं ते कलाकाराच्या भाग्यात खूप छान असतं की आपण जातो पण आपलं काम पडद्यावरती नेहमीच दिसत राहतं. So all thanks to the entire team आणि may be the song itself.
बात जेम्स सर, कधी सुरुवात झाली होती नेमकी या चित्रपटाची आणि ना चित्रपटामध्ये मुद्दा काय मांडायचा किंवा आपलं विजन काय आहे हे खूप महत्त्वाचा विषय असतो. आणि आत्ता आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट आपल्या भेटीला येत आहेत. मग तो मराठी मातीतला चित्रपट असेल, तो ऐतिहासिक असेल किंवा तो पौराणिक असेल, असं बरंच काय काय सुरू आहे आपल्याकडे. Man Aatle Manaatale याच्यामध्ये आपण हाच मुद्दा मांडूया. हे कधी डिसाईड झालं तुमचं, काय त्यामागे स्टोरी आहे?
ॲक्च्युली काय आहे मॅम, पहिला क्वेश्चन तुमचं हे होतं की Man Aatle Manaatale, तर मी खूप मोकळा मनाचा आहे, म्हणून जे काय आहे ते मी स्क्रीनवरती दाखवलं का काय मोकळंपण आहे. आणि जे स्टोरी जे होतं ते ते मोकळापणाचं होतं. आणि एक डिस्करेड मॅन म्हणजे पोरगा, तो कसा म चांगला होतो, तो कसा बनतो आणि तो एक पोरगीला खूप लव करतो, त्याच्यावरती तो मनाचा सांगायला त्याला भेटत नाही, पण तो एक दिवस येऊन सांगतो, असं आहे ते.
आणि राहिलं गोष्ट, मानसी मॅमनी सांगितलं की गाणं बघून गाणं भेटतं. बेसिकली मी कोरिओग्राफर आहे, तर ते गाणं बघूनच मॅमला कास्ट केलं मी. <laughs> मला she is the right choose for this film and all. तसं स्टार्ट झालं हे फिल्म आणि सरांनी घेऊन आलं म्हणून ते स्टार्ट झालं, नाही तर नाही झालं असं.
ओके, येस. संदीप, तुमच्यासाठी कधी सुरुवात झाली या चित्रपटाची?
या स म मला एक तर त्याची गोष्ट फार आवडली होती, गोष्ट छान होती. आणि माझं नेहमी असं असतं की सिनेमाचा हिरो हिरो नसावा, गोष्ट हिरो असावी. <laughs> तर ती गोष्ट फार छान होते आणि म्हटलं सर करूया. आणि त्याच्यात मला एक वेगळं कॅरेक्टर, आपले कोळी कोळी बांधव असतात ना, तर त्या पद्धतीचं कॅरेक्टर होतं. तर ती भाषा मला फारसं येत नव्हती. तर आमचे ब का दादांचं नाव सुनील दादा ना, प्रशांत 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 दादा ते कोळी आहेत. मग त्यांनी मला थोडंसं ट्रेनिंग दिलं आणि तो प्रयत्न केला आणि तो आता कळेल की कितपत सक्सेस झाला आहे तो. पण मला जेवढं जमतं तेवढं मी केलं आहे त्या सिनेमात. तर बघू ऑडियन्स काय म्हणते, प्रेक्षक काय म्हणते. मला वाटतं आवडेल नक्कीच प्रेक्षकांना, असा तो एक प्रयत्न केलेला आहे.
मानसी, तू म्हणालीस की दोन हजार सव्वीस मधला हा पहिलाच चित्रपट आहे तुझा जो प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. असं असतं ना की दरवर्षी आपले काय काय प्रोजेक्ट येणार किंवा आपण कशा प्रकारे स्क्रीनवर दिसणार याची एक एक्साइटमेंट असते आणि ॲक्ट्रेसला तर जास्त असेल मे बी, राईट? या चित्रपटामध्ये काय स्पेशल आहे, कशी दिसणार आहे मानसी, आम्हाला काय नेमकं कॅरेक्टर आहे?
सो अपूर्वाची भूमिका मी निभवती आहे पडद्यावरती. मी खूप कौतुकाने आणि अभिमानाने ही गोष्ट सांगणार आहे जी आहे ती ती फार क्वचितच लोकांना माहिती आहे. कारण असं झालं की जेव्हा काही झलक आपल्याला बघायला मिळाली ना, तेव्हा लोकांना असं होतं की हा कुठल्या काळातला चित्रपट नेमका आहे. तर फॉर your information, ह्या चित्रपटाला बनायला सात वर्ष लागली आहेत. सो हा कोविडच्या अगोदर बनलेला चित्रपट आहे आणि तेव्हापासून बिट्स अँड पीसेसमध्ये हा चित्रपट बनत गेला. पण गोडवा ह्याच्यातला असा आहे की कोणीही टीममधलं कोणीही माघार घेतली नाही, सगळ्यांनी सगळ्यांना पकडून धरलं. आणि आज म्हणजे खरं तर अनफॉर्च्युनेट असतं काही चित्रपटांच्या नशिबासाठी की ते रिलीजच होत नाहीत, ते बनतात, ते कुठे जातात, काय जातात. आणि कलाकार म्हणून प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण काम केलंय तर ते आधी प्रेक्षकांच्या समोर यावं. तर आम्हा सगळ्यांसाठी इतकं ही खूप मोठी गोष्ट आहे की हा चित्रपट रिलीज होतोय पडद्यावरती, लहान नसून आधी मोठ्या पडद्यावरती रिलीज होतोय. आणि त्याचं सगळं श्रेय मला असं वाटतं सुरेन सर आणि त्यांच्या टीमला आहे.
कारण अजून एक गोष्ट म्हणजे हे अमराठी असून त्यांनी मराठीत बनवण्याचं ठरवलं. सो हा गोडवा आपल्या भाषेचा की आपल्या भाषेनी दुसऱ्या भाषेला बनवलं आणि त्यांनी विश्वास दाखवला, त्यांना असं वाटलं की मराठीत आपण चित्रपट बनवू शकतो. बरं, ते इतके अभ्यासपूर्वक आहेत स्वतः किंवा त्यांची टीम स्वतः की त्यांनी तो ते गणित मांडलं होतं की मराठी चित्रपट हा कशासाठी ओळखला जातो, तर कंटेंट आहे. तर तसं कंटेंट घेऊन out and out commercial, completely made for masses हा चित्रपट आहे की जिकडे आपण कोल्ड्रिंक आणि पॉपकॉर्न घेऊन बघू शकतो, कुठेही डोक्याला त्रास नाही, काही नाही काही नाही. म्हणजे टिपिकल कमर्शियल आणि अगेन what I said की मेड फॉर मासेस, म्हणजे लोक एन्जॉय करतील असं आहे. सो अशा चित्रपटाचा भाग असणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप आनंद आहे आणि खूप मनापासून हा खरं तर आनंद आहे की सात वर्षानंतर सुद्धा सगळे एकमेकांना सपोर्टिव्ह राहिले आणि हा चित्रपट रिलीज करतायत.
ऑफकोर्स. आणि ना पेशन्स खूप सर ॲक्च्युली महत्त्वाचे असतात, कारण जसं ती म्हणाली की चित्रपट बनतो पण तो रिलीज होईल की नाही माहीत नसतो, राईट? या सात वर्षामध्ये ते पेशन्स तुम्ही कसे सांभाळले? Because कुठलाही म्हणजे छोट्यातला छोटा प्रोजेक्ट म्हणू देत किंवा मोठा प्रोजेक्ट असू दे, कमर्शियल गणितही कोणाला चुकलेलं नाहीत, राईट? सुरेंद्र सर, तुमच्याकडनं ऐकायला आवडेल तो पेशन्स कसा सात वर्ष टिकवून ठेवला तुम्ही?
I like say like success belongs to those really who wait. तो हम लोग जब शुरू किए थे सात साल पहले, तो पहले हम लोग गाने से शुरू किए थे. एक गाना हुआ था ना चिकना मोरा, चिकना मोरा का कुछ गाना और कुछ ड्रामा पार्ट किए थे. Then you know it was like corona has started. तो कोरोना ख़त्म होने के बाद फिर हम लोग फिर से इकट्ठा हुए. फिर दो हज़ार चौबीस में ये अप्रैल में हम लोग का ख़त्म हुआ शूटिंग. तो बीच बीच में we are in touch like कैसे क्या करेंगे, कैसा नहीं है. बाकी स्टोरी का क्या है ना, थोड़ा पुराना होने से स्टोरी भी थोड़ा बहुत चेंजेस आता है. लेकिन ये हमारा स्टोरी जो है ना, ये the flavour is like that what Manasi madam said, like it is the movies for mass. और इसमें सब कुछ आपको मिलेगा, like drama, romance, then your fight scenes and छान फाइट्स आए and songs are so beautiful. अगर सॉन्ग्स सुनेंगे तो डेफिनेटली ये एक नया फ्लेवर देगा मराठी इंडस्ट्री में. Because being a non Maharashtrian, मैंने सोचा कि मराठी इंडस्ट्री में क्यों मैं मूवी बनाऊँ, लेकिन उससे पहले भी मैंने बहुत सारे मूवी बनाया है. एक्चुअली क्या है ना, मैं F T I pass out हूँ, तो I have the technical and कैसे मूवी को starting from pre production to till release I have the knowledge. So थोड़ा लेट हुआ, लेकिन जो बोलते हैं ना देर आए दुरुस्त आए, देखिए लाइक अंत भला तो सब कुछ भला. And the credit goes to Manasi madam and the team and सब लोग मुझे सपोर्ट किए. क्योंकि कभी कभी क्या होता है ना, लाइक बीच में जब प्रोजेक्ट रुक जाता है तो फिर उनको फिर सिंक में लाना बहुत मुश्किल हो जाता है. But here like I found like all Maharashtrian people, like they have supported me to make this movie release and success, specially Manasi madam and our director. तो thanks to everyone, the team. तो बहुत अच्छा सपोर्ट किए ये लोगों ने.
आणि हे सगळं म्हणजे बॅकस्टेजची प्रोसेस प्लस ॲक्टिंग ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये सतत गणितं चालली असतात की अरे पिक्चर थांबतोय, आपल्याला पिक्चर पूर्ण करायचा आहे, प्लस ॲक्टिंग करायची आहे. ते ती तारेवरची कसरत कशी जमली सुरेन सर?
नहीं, हम लोग का पूरा टीम था, लाइक प्रोडक्शन टीम, बहुत सारे चीज़ें था, लेकिन they was they used to handle all this thing. तो मेरे ऊपर प्रेशर था, but still you know acting, क्योंकि ये स्टोरी मैंने ही लिखा है, स्टोरी स्क्रीन प्ले दोनों मैंने ही लिखा है. जो स्टोरी और स्क्रीन प्ले जो लिख, लिखता है ना, तो उसका दिमाग में पूरा रहता है कि इसके बाद क्या आने वाला है, कैसे क्या कुछ को परफॉर्म करने वाला है. So that was not a problem for me. तो टीम अच्छा रहता है तो सब कुछ स्लोली स्मूथली चला जाता है. But only corona was the part that was the main reason of movie को थोड़ा डिले कर दिया.
येस, आणि मला तुमच्या सगळ्यांना प्रश्न विचारायला आवडेल. तुमच्यापासून सुरुवात करूया आपण. Man Aatle Manaatale या चित्रपटासाठीची किंवा या चित्रपटादरम्यानची तुमच्या सगळ्यांसाठीची बेस्ट मुमेंट कोणती आहे? ती इंडिव्हिज्युअली नो डाऊट वेगळी असेल, बेस्ट मुमेंट कोणती शेअर करायला?
मला माझी बेस्ट तर हीच होती की मानसी मॅमबरोबर मी गाणं करत होतो. एक तर मला नाचता येत नाही फारसं, माझं अंग नाही आहे नाचण्याचं, आणि यांच्यासारख्या डा <laughs>
हे त्यांनी हे संदीपनी कम्प्लिटली खोडून काढलं आहे, कारण तू जेव्हा ते गाणं बघशील ना चिकना मोहरा, इनफॅक्ट जेम्स सर आणि मास्टरजी, कारण ते दोन्ही खुर्चीत बसलेले आहेत, आणि त्यांची भाची ना फ्लॉरेन्स, सो या दोघांनी मिळून खरं ते गाणं केलं. आणि त्यांची जर तू टीम बघशील ना तर ते अप्रतिम गाणं आहे आणि तो नाचलाय माझ्याबरोबर.
हो, मी नाचतोय.
हे हे आता हे तो नाही बोलू शकत, I will not agree with this, मी नाचू नाही शकत. म्हणजे ते असतात ना शंभरपैकी शंभर मिळवणारे म्हणतात माझा
नाही, पण थोडं टेन्शन.
कठीण गेला पेपर.
अभ्यासच नाही झाला, हां तो
हो
हा,
तसा आहे, तो छुपा रुस्तम आहे तो.
हो हो, नाही नाही <laughs> नाही, पण आता एवढ्या मोठ्या डान्सरवर डान्स करायचं थोडंसं टेन्शन येतं ना, दड दडपण येतं.
थोडं, बापरे.
त्यांना बघूनच मला असं झालं, अरे कसं करू, काय करू.
या
मी बोललो जेम्स सर अभी देखो आपके हाथ में है, मेरे को तो कुछ आता नहीं, आप देखो कितना चाहिए रिहर्सल ले लो. लेकिन वो तर तो क्षण माझ्यासाठी थोडासा हे होता. हां, आणि धन्य आणि त्यांनी त्यांनी मला खूप छान सपोर्ट पण केला, इतका छान सपोर्ट केला, बोलले नको टेन्शन घेऊ, करू आपण. आणि thank you, तुमचे धन्यवाद खरंच. Thank you Mansi ma'am.
क्या बात आहे. James sir, captain of the ship, तुमच्यासाठी बेस्ट मोमेंट कोणती आहे या चित्रपटात?
माझ्यासाठी बेस्ट मुमेंट होतं एक तर सुरेन सरचं एक परफॉर्मन्स होतं अरुण सर आणि आपलं यतीन कारेकर सरच्या समोर, ते एक परफॉर्मन्स मला खूप आवडलं. आणि एक होतं मानसी मॅम ते गाण्यामध्ये हेल्मेटमधून बाहेर येते, हां हेल्मेट, ती स्कूटी चालवते आणि स्कूटीमधून जे बाहेर येते ते एक म्हणजे वाव what a Pari's come, ते मुमेंट मला खूप.
ह्यांची जी व्यक्तिरेखा आहे ती मला परी म्हणत असते मध्ये मध्ये. खरं माझं माझ्या व्यक्तिरेखेचं नाव अपूर्वा आहे, पण ते परी सारखं ते परी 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 असं म्हणत असतात ते. It's link like that.
Okay, पण तुझ्यासाठी कोणती बेस्ट मोमेंट आहे या चित्रपटाची?
मी खरं सांगू का, हा चित्रपट रिलीज होतोय ह्यासारखी बेस्ट मोमेंटच नाही आहे. कारण जसं मी पुन्हा म्हणाले, मला ते रिपीट नाही करायचं आहे की खूप मेहनत केलेली असते, खूप काही त्याच्यात आपण you know टाकतो, वेळ असतो, एनर्जी असते, वाईब असतात, व्हायब्रेशन, सगळ्यांचं टीमवर्क असतं. आणि कधी कधी, कधी नाही, I think मला मला असं वाटतं प्रत्येक कलाकाराला आपलं कुठलंही काम आपल्या स्वतःला वैयक्तिक छानच वाटत असतं, पण त्याचे मेन परीक्षक हे प्रेक्षक असतात. सो मला माझ्यासाठी ही बेस्ट मोमेंट अशी आहे की आता हा चित्रपट तुमचा आहे, तेरा तारखेला आता तुम्ही तो बघा.
अजून एक सांगू, माझा अजून एक बेस्ट मुमेंट या फिल्ममध्ये, जेवढे आर्टिस्ट आहेत मराठीचे, सर्व दिग्गज आर्टिस्ट आहेत फिल्ममध्ये, त्यांच्यासमोर एक नवीन डायरेक्टर डायरेक्शन करायला खूप कठीण आहे, पण त्यांनी मला एवढं सपोर्ट केलं आहे. Yatin sir, Arun Alawade sir, Kamlesh sir, Mansi ma'am, Sandeep, Rituraj, मग आपलं सिया पाटील, सर्व सर्व सुरेन सर, सुरेन सर पण नवीनच आहे आमच्यासाठी या इंडस्ट्रीमध्ये.
नाही, आणि अजून अजून एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे की सरसुद्धा सहमत असतील, ह्यांच्याबरोबर अजून दोन कलाकार फिमेल्स जे ह्यांच्याच भाषेतले आहेत ते सुद्धा पहिल्यांदा मराठीत कामं करतात आणि ते त्यांच्या ह्याच्यात you know दिग्गज आहेत, वेटरन आहेत. तर सर उनका नाम?
उनका नाम है महाश्वेता मैडम एक है और एक है लिप्सा मिश्रा, दोनों।
माझे सीन्स ऑब्व्हियसली त्यांच्याबरोबर नव्हते, पण मला हे आवडलं की you know they were there.
पण I am very happy really का मला मराठी फिल्म इंडस्ट्रीने खूप जवळ घेतलं आणि मला सपोर्ट केलं फिल्मसाठी. Thank you very much.
तुम्ही तर कधीपासून इन्व्हॉल्व आहात या चित्रपटात, तुम्ही स्वतः लिहिला या चित्रपट, खूप मुमेंट्स असतील I know, but कोणती आज या मुलाखतीत तुम्हाला आवर्जून मला सांगायला आवडेल?
Yes yes the moment actually क्या ना, ये मोमेंट जब शुरू होता है, मेरा मेरा सबसे फेवरेट होता है प्री इंटरव्यू का जो जितना भी मेरा सीन है वो सबसे अच्छा परफॉर्मेंस मुझे लग रहा है कि मैं internally very much happy that I have given a very good performance. बाकी जो फाइट सीन हमने मैंने डायरेक्टर सर को बोला कि मेरा ये फाइट थोड़ा डिफरेंट होना चाहिए और फाइट का कोरियोग्राफी हम लोग रात को करते थे, मैं और आरव प्रकाश में हमारा इसमें एक मेरा like as a production controller काम किया है और also as a actor. So we used in hotel में थोड़ा कि भाई ऐसा सीन रहना चाहिए, ऐसा सब करना, क्योंकि आप जब देखेंगे मूवी तो आपको लगेगा कि ये मराठी के लिए एक नया फाइट का स्टाइल है, पूरा different. So we used to do choreography in night and next day same we used to perform. So दादा को मैंने पूछ बोला कि दादा देखिए मराठी का मैंने बहुत सारे मूवी देखा एंड मैंने मराठी पूरा सीख गया इसमें, एक इसके दौरान लाइक फ़ोन ये अपना जब भी चल रहा था ये शूटिंग, खाली बोलना उतना नहीं आता but I understand completely. So every moment is a good moment for a producer and for a actor. But वो फाइट सीन का जो डिज़ाइन किया था ना वो बहुत अच्छा लगा मुझे.
क्या बात आहे. आणि जेन्युअनली जेव्हा असे प्रोजेक्ट्स रिलीजच्या मार्गावर येतात ना, ती एक सगळ्यांसाठीच पॉझिटिव्हिटी असते. खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारून. Thank you so much. आणि येस please या या बोला ना sir.
अजून एक अजून एक ॲड करणार please, sorry ma'am, this is very big thing, शायद सुरेन सर के भी माइंड से निकल गया होगा.
या
ये थोड़ा हिंदी में बोलूँगा.
हां.
ये जब गाना रिलीज़ हुआ, उसी दिन हमारे म्यूज़िक डायरेक्टर का एक्सपायर्ड हो गया, तो उनके लिए बहुत बड़ा ट्रिब्यूट है हमारे तरफ से और सब कुछ. इतने बड़े गाने के दिन ही वो चले गए, यही मैं बोलना चाहता था.
जिस दिन रिलीज हुआ उसी दिन चले गए और वही he was the debut for Marathi industry.
Marathi.
हो.
हाँ, और वो गाने के लिए ना वो मुझे हमेशा बोले हैं कि सुरेन, लाइक जब रिलीज होगा you have to call me and you have to give me more chances for Marathi industry, सबको इंट्रोड्यूस करवाना दूसरा डायरेक्टर लोगों से, और मैं मराठी के लिए कंटिन्यूसली काम करूँगा even in Hindi.
हम्म.
But he is a very good music director. और उसी दिन उनका देहांत हुआ जिस दिन हमारा गाना रिलीज हुआ, तो ये एक सेंटिमेंटल और एक श्रद्धांजलि बोल सकते हैं। तो वो that was really very pathetic.
अगदीच. आणि जेन्युनली त्यांनाही छान फिलिंग असेल तेव्हा. आणि ऑल the best संपूर्ण टीमला. तेरा फेब्रुवारीला येतोय चित्रपट तुमचा, अगदीच व्हॅलेंटाईन डेच्या आदल्या दिवशी येतोय. आणि लव्ह स्टोरी म्हटल्यावर तर नो डाऊट प्रेक्षक प्रेम करतीलच त्याच्यावर. All the very best. Thank you. Manasi, प्रेक्षकांना काही सांगायला आवडेल थिएटरपर्यंत यायचं?
दोन हजार सव्वीसचा एक नवा चित्रपट आउट अँड आउट कमर्शियल येत्या तेरा फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तुम्हाला बघायचं आहे. चित्रपटाचं नाव आहे Man Aatle Manaatale आणि आमची संपूर्ण टीम वाट बघती आहे, त्यामुळे प्रेक्षकगृहात नक्कीच बघूयात.
येस, thank you आणि खूप शुभेच्छा सगळ्यांना. <laughs> Thank you, thank you.